नमस्कार. राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक असा अपडेट आहे. जी मर्यादा सी सी आयनं प्रति हेक्टरी खरेदीवरती टाकली होती ती मर्यादा आता वाढवण्यात आलेली आहे. आता एक नवीन मर्यादा सेट झालेली आहे ज्यामध्ये की वाढीव तुमचं जे कापूस आहे ते घेतलं जाणार आहे. मग या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कोणत्या जिल्ह्यानिहाय म्हणजे कोणत्या जिल्ह्यात किती मर्यादा वाढवून झालेली आहे, त्यासोबतच ही मर्यादा वाढण्याचं कारण काय, यामध्ये राज्य सरकारने काय हस्तक्षेप केला होता, कोणत्या आधारावरती ही मर्यादा वाढवली जाणार आहे आणि ह्या वाढवलेल्या मर्यादेचा शेतकऱ्यांना कशा प्रकारे थेट फायदा होणार आहे की नाही याचीही सखोल चर्चा करणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या त्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या ज्याला की प्रश्न पडलेला आहे की त्याचा कापूस हा हमीभावाप्रमाणे बाजारभावात तर जातच नाहीये, पण हमीभावाप्रमाणे जर सी सी आयला विकायचा असेल तर त्याची मर्यादा किती असू शकते. चला तर मग माहितीला सुरुवात करूया. मित्रो, बाजारात आवक कापसाची वाढलेली आहे. याचे कारणं दोन आहेत. आता उत्पादन झालेलं आहे. पहिला जो कापूस होता तो अतिवृष्टीमुळे बाधित झालेला कापूस होता, त्याची गुणवत्ता कमी होती. परंतु आज जो कापूस बाजारामध्ये येतोय तो एक नंबर क्वालिटीचा कापूस येतोय आणि त्यामुळं होतं काय की बाजारात आवक वाढल्यामुळं भाव कमी झालेला आहे. एकीकडं सी सी आयनं जी खरेदी केलेली आहे त्याची जी खरेदी आहे ती एकदम मंद गतीने सुरू आहे. त्याचं कारणही तसंच आहे, कारण त्याला जी हेक्टरी मर्यादा घालून दिली होती ही मागच्या वर्षीच्या प्रमाणे ही हेक्टरी मर्यादा होती किंवा उत्पादकतेच्या आधारावरती ही हेक्टरी मर्यादा होती. आता ती मर्यादा वाढवून देण्यात आलेली आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये नवीन मर्यादा झालेली आहे. आता ही मर्यादा कशाच्या अंत आधारावरती झालेली आहे आणि वाढीव कशी ही थोडक्यात जाणून घेऊया. दरवर्षीप्रमाणे ही ही जी हेक्टरी उत्पादकता जी ठरते ती पीक कापणी कापणीच्या प्रयोगानुसार ठरते. प्रत्येक मंडळात दहा ते पंधरा हे कापणी प्रयोग केले जातात आणि त्याचा ॲव्हरेज काढलं जातं की किती क्विंटल कापूस हेक्टरी झालेला आहे. त्यासोबतच मंडळाचा आणि जो काही अहवाल आहे तो तालुक्याच्या ठिकाणी काढला जातो, पुन्हा तालुक्याचा ॲव्हरेज घेतलं जातं आणि तालुक्याच्या ॲव्हरेज मिळून जिल्ह्याचा ॲव्हरेज काढलं जातं. तर अशा प्रकारे उत्पादकता ही जिल्हानिहाय काढण्यात येते आणि आजवरती ही चालत आलेली प्रचलित आलेली प्रक्रिया आहे. परंतु होतं काय यामध्ये बऱ्यापैकी शेतकरी जे बाधित झाले त्यांची उत्पादकता कमी असते, परंतु काही शेतकरी असे आहेत ज्यांचा क्वालिटी कापूसाची किंवा त्यांचं उत्पादन एक नंबर च्या दर्जेचं असतं. मग अशा वेळेस त्या शेतकऱ्यांना फटका मिळतो की उत्पादन चांगलं असताना सुद्धा कमी भावामध्ये त्याला विकावं लागतं किंवा बाजारात भाव कमी मिळतो आणि सी सी आयकडनंही मर्यादा कमी असल्यामुळं कमीच कापूस त्याचा विकला जातो. तर चांगल्या मालाला सुद्धा कवडी मोलाच्या किमतीने विकावं लागतं. मग आता हीच जी काही विवंचना शेतकऱ्याची होती आणि त्यासाठी मागणी धरणे धरून ठेवण्यात आली होती शेतकऱ्याच्या माध्यमातून सरकारकडं आणि त्यावरतीच एक नवीन तोडगा काढण्यात आलेला आहे. आता हा तोडगा काय आहे की जी काही पीक कापणी प्रयोग घेण्यात आलेले आहेत दरवर्षीप्रमाणे, त्यामध्ये जो पीक कापणी आता समजा मंडळामध्ये पंधरा ते सोळा पीक कापणी प्रयोग झालेत. आता या पंधरा सोळा पीक कापणी प्रयोगात ज्याच्या प्रयोगात जास्त उत्पन्न झालेलं आहे असे पंचवीस टक्के प्रयोग ज्यामध्ये जास्त उत्पादन आहे असे पंचवीस टक्के प्रयोग हे ग्राह्य धरण्यात येतील आणि त्यानंतर तेच तेच तालुक्याच्या ठिकाणी तशाच प्रकारचा प्रयोग केला जाईल ज्यामध्ये की जास्त उत्पादन असलेले पंचवीस टक्के प्रयोग आणि अशा प्रकारे जिथे जास्त उत्पादन आहे जिल्हानिहाय ही जी काही उत्पादकता फक्त ठरली जाईल पंचवीस टक्के जे जास्तीचे उत्पादन झालेले आहेत त्या शेतकऱ्यांवरती. तर याच्यामुळं काही मर्यादा क्विंटल्समध्ये वाढण्यात आलेल्या आहेत, म्हणजे जवळजवळ तीन ते चार क्विंटल काही जिल्ह्यामध्ये प्रति हेक्टरही वाढण्यात आलेला आहे. तर आपण जिल्हानिहाय यादी एकदा पाहून घेऊया की कोणत्या जिल्ह्यात नवीन मर्यादा काय काय आहेत. तर सर्वप्रथम अकोल्यामध्ये पंधरा क्विंटल चौवेचाळीस किलो, बुलढाणामध्ये पंधरा किलो नव्याण्णव पंधरा क्विंटल, बुलढाणामध्ये पंधरा क्विंटल नव्याण्णव किलो, वाशिममध्ये अठरा क्विंटल सत्तेचाळीस किलो, अमरावतीमध्ये एकवीस क्विंटल अठ्ठ्याऐंशी किलो, यवतमाळमध्ये चौदा क्विंटल पंचेचाळीस किलो, वर्ध्यामध्ये तेवीस क्विंटल, नागपूरमध्ये वीस क्विंटल, चंद्रपूरमध्ये वीस क्विंटल साठ साठ किलो, गडचिरोलीमध्ये तेवीस क्विंटल, हिंगोलीमध्ये तेरा क्विंटल सदोतीस किलो, अहिल्यानगरमध्ये सतरा क्विंटल, जळगावमध्ये तेरा क्विंटल तेहतीस किलो, परभणीमध्ये पंधरा क्विंटल चौऱ्याऐंशी किलो, नांदेडमध्ये सोळा क्विंटल एकोणीस किलो, धाराशिवमध्ये पंधरा क्विंटल अकरा किलो, लातूरमध्ये सर्वात अधिक आहे चोवीस क्विंटल सत्तर किलो, बीड जिल्ह्यामध्ये एकवीस क्विंटल सात किलो, नंदुरबारमध्ये बारा क्विंटल बेचाळीस किलो, धुळ्यामध्ये दहा क्विंटल चौऱ्याहत्तर किलो, जालन्यामध्ये एकोणीस क्विंटल एकोणऐंशी किलो, संभाजीनगरमध्ये चौदा क्विंटल चौदा किलो, अहिल्यानगरमध्ये सतरा क्विंटल, जळगावमध्ये तेरा क्विंटल तेहतीस किलो. तर अशा आता याची अंमलबजावणीची प्रक्रिया कशी होणार आहे ते थोडक्यात पाहूया. आता कृषी मंत्र कृषी विभागानं तर हे वाढीव आकडे उत्पादकतेचे काढलेले आहेत आणि हे आकडे डायरेक्ट सी सी आयला बंधनकारक करू शकत नाहीत, कारण सी सी I काम करतं पणन विभागाच्या अंतर्गत. तर कृषी विभागाकडनं ही आकडेवारी जी आहे ती पणन विभागाकडे देण्यात येत आहे आणि आता पणन विभागाकडनं जसंही ही आकडेवारी सी सी आयकडे जाईल, सी सी आयनं प सकारात्मक भूमिका दाखवलेली आहे. ही जी काही वाढीव उत्पादकता आहे त्या हिशोबानंच स शेतकऱ्याकडनं कापूस विकत घेतला जाईल. आज बाजारामध्ये जो भाव मिळतोय कापसाला तो सात हजार साडेसात हजाराच्या आसपासच आहे आणि जो गुणवत्तामध्ये एक नंबरचा कापूस आहे त्याचा भाव साडेसात हजारापेक्षा जास्त झालेला दिसतोय. परंतु हमी भावच्या आसपास हे कापसाचं खरेदी होईल खुल्या बाजारात असं चित्र काही दिसून येत नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांना जी आशा आहे ती म्हणजे केवळ आणि केवळ सी सी आयची. आणि जर का सी सी आयनं हे वाढीव उत्पादकताच्या हिशोबानं हेक्टरी वाढीव जर खरेदी केली तर शेतकऱ्याला त्याचा थेटच फायदा होणार आहे. हे होतं अपडेट वाढीव उत्पादकता जी आता जिल्हानिहाय यादी जाहीर झालेली आहे त्याच्याबद्दल. ज्याही वेळेस ही खरेदी सुरू होईल त्यामध्ये शेतकऱ्यांना कोणकोणत्या समस्या येतील का, कारण परत आणखी मॉइश्चर आहे, त्या मॉइश्चरच्या नावाखाली काही तूट धरण्यात येईल का, याची स्वतंत्र चर्चा आपण आपल्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये करणारच आहोत. त्यासाठी विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.